नमस्कार, मी संजय जाधव, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 स्वीप आणि मीडिया नोडल ऑफिसर. आज मी आपल्यासमोर आलेलो आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी यावेळची निवडणूक आहे ही प्रथमतःच पॅनल पद्धतीने म्हणजे बहुसदस्यीय निवडणूक होणार आहे आणि उमेदवार तसेच मतदारांना जागरूकता व्हावी की आपण मतदान कसे करणार आहोत याची माहिती देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर माझ्यासमोर एक कंट्रोल युनिट आहे, बॅलेट युनिट आहेत माझ्याकडे 3 इथे मी लावलेली आहेत. आज इथे आपण एखाद्या प्रभागात जर 4 उमेदवार उभे असतील आणि 3 जर बॅलेट युनिट आपण जर वापरत असू तर अशी निवडणूक कशी चालेल? म्हणजे हीच साधारणतः पद्धत ज्या ठिकाणी किमान 2 किंवा कमाल 4 जरी बॅलेट युनिट आपण वापरले तरी सुद्धा ती पद्धत चालू राहणार आहे. आपण जाणून घेऊया की प्रत्यक्ष मतदार जेव्हा मतदान कक्षामध्ये येईल तेव्हा त्याने मतदान प्रक्रिया कशी करायची आहे. राज्य निवडणूक आयोगाचे स्पष्ट आदेश निर्देश आहेत की मतदान प्रक्रिया कशी चालावी आणि तीच आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपण वापरात आणणार आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर माझ्यासमोर एक कंट्रोल युनिट आहे ज्याच्यातनं मतदान अधिकारी क्रमांक 3 जो आहे तो मतदान बजावण्यासाठीचा पहिले बॅलेट देणार आहे. त्यानंतर दुसरी जी आहे तो पहिला कनेक्टर आम्ही जोडलेला आहे तो बॅलेट युनिट क्रमांक 1, त्याच्यावर जर आपण बघितली तर पहिली मतपत्रिका जी आहे ती पांढऱ्या रंगाची आहे, त्याच्यावरच दुसरी, कारण त्याच्यात 7च फक्त उमेदवार असल्यामुळे डमी आहेत अर्थात हे. त्याच्यानंतर दुसरी जोडलेली आहे ती फिकी गुलाबी आहे, त्याच्यावर सुद्धा 7 उमेदवार आहेत. 2 नंबरच्या बॅलेट युनिटवर आपण 3 नंबरची मतपत्रिका जोडलेली आहे, त्याच्यामध्ये एकूण 14 उमेदवार आहेत. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं जे बॅलेट युनिट आहे त्याच्यामध्ये एकूण 8 उमेदवार आहेत, तर त्या मतपत्रिकेचा क्रमांक आहे फिका निळा. जेव्हा एखादा मतदार मतदान कक्षामध्ये येईल त्याच वेळेस मतदान अधिकारी क्रमांक 3 जो आमच्या मतदान केंद्रावर असेल तो या मतदान यंत्राचा म्हणजे कंट्रोल युनिटचा बॅलेट हे बटन दाबेल. मतदार जो आहे तो पहिल्या मतदान यंत्राकडे जाईल, म्हणजे बॅलेट युनिट जो पहिला आहे त्याच्या पांढऱ्या मतपत्रिकेवरील <clears throat> त्याचा जे आवडीचा आहे त्या आवडीचं बटन तो दाबेल. आपण आता असं समजूया की त्याने 3 नंबरच्या उमेदवाराला मतदान केलं, त्यावेळेस त्या मतदानाच्या बॅलेटच्या ज्या बटनाच्या समोरची लाईट इथे लागेल, जी आपल्याला इथे दिसेल की त्याची पहिली लाईट लागेल. त्यानंतर तो दुसरा म्हणजे पिंक गुलाबी जे मतदान यंत्र आहे किंवा मतदान पत्रिका आहे त्याच्यावरील त्याच्या आवडीच्या मतदानाला उमेदवाराला तो मतदान करेल. आता आपण असं समजून चालू करू तर चौथ्या नंबरच्या उमेदवाराला त्याने मतदान दिलेलं आहे, त्यावेळेस त्याच्या चौथ्या नंबरची समोरची लाईट इथे लागेल. त्यानंतर तो दुसरं मतदान यंत्र ज्या ठिकाणी फिका पिवळ्या कलरची मतपत्रिका आहे त्याला त्याच्यावर 14 उमेदवार आहेत, त्याला जर वाटलं या 14 पैकी कोणताही उमेदवार त्याला आवडीचा नाही तर तो नोटा सुद्धा दाबू शकतो, नन ऑफ the above, यापैकी एकही नाही, किंवा त्याला आवडीचा जो असेल तो तो दाबेल. त्याने समजा आता 9 नंबरचं बटन इथे दाबलेलं आहे तर 9 नंबरची लाईट इथे लागेल.
त्यानंतर तो चौथ्या मतदान यंत्राकडे जाईल. म्हणजे मतदान यंत्र जरी 3 इथे असेल, चौथी मतपत्रिका आहे, चौथ्या मतपत्रिकेच्या त्याच्या आवडीच्या उमेदवाराला तो मतदान करेल. त्याने इथं मतदान केलेलं आहे, त्याची सुद्धा लाईट. ज्या वेळेस आपण जर बघितलं की ज्या वेळेस तो प्रत्येक मतपत्रिकेवरील एक बटन दाबेल तेव्हा प्रत्येक मतपत्रिकेवरील त्याच्या नावासमोरची लाईट पहिली लागेल, त्याच्यानंतर दुसऱ्या मतपत्रिकेवरची लाईट लागेल त्यानं मतदान दिल्यानंतर, त्यानंतर तिसऱ्या मतदान पत्रपत्रिकेवरील जे बटन दाबेल त्याच्या समोरची लाईट लागेल, त्याच्यानंतर चौथी मतपत्रिका जी आहे फिकी निळी त्या ठिकाणचं दाबल्यानंतर तिथली लाईट लागेल. ज्या वेळेस चारही लाईट लागल्यानंतर चौथं मत पडल्यानंतर लाईट तर लागेलच, त्याचबरोबर बीपचा आवाज येईल. असा बीपचा आवाज आला की आपलं मतदान पूर्ण झाल्याशिवाय मतदाराने आपलं मतदान कक्ष सोडू नये. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.